नमस्कार मित्रांनो, घरोघरी जाऊन, दुकानात जाऊन, शॉपमध्ये जाऊन आम्ही ज्या अक्षता वाटल्या, ज्या पूजित अक्षता आहेत, त्याचा जो आनंद आहे तो शब्दात मांडता येणार नाही. एक वेगळाच आनंद आहे. त्याची जी विभूती आहे ती मलाही आली आहे. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. 22 तारखेला श्रीरामांचं आगमन होणार आहे Ayodhya मध्ये आणि त्याचं अक्षता वाटप हे आपण घरोघरी जाऊन करणार आहोत. तर ह्याच अक्षता वाटपाची सुरुवात श्री मनीष साहेबांकडे ही जबाबदारी आली आहे. मनीष दर्जी जे आमचे मित्र आहेत, तर त्यांची वाटण्याची जबाबदारी त्यांना दिलेली असून ही त्यांच्या घरातून म्हणजे साक्षात श्रीरामाचं रूप म्हणजे आई हे मातृत्व आणि आराध्य दैवत आहे आमचं, तर तिथून आम्ही आईला अक्षता देऊन ही सुरुवात करतोय. मग जनमानसात जाऊन विशाल राणे आहेत, मी आहे, मनीष आहे, हे वाटपाचं पुण्याचं काम जे मनीषच्या भाग्यात आलं आहे आणि आम्हाला मनीषमुळे मिळालं आहे, ते भाग्याचं काम आम्ही आज करणार आहोत. तर त्याची सुरुवात आम्ही आमच्या आईपासून करतोय. आई, ये श्री राम जी का अक्षता है जो Ayodhya से आया हुआ है पूज के, तो ये 22 तारीख को अपने भगवान के पास रखना है और जो घर के सामने रंगोली बनाना है और पूजा करना है.
हाँ. आया. हाँ.
तो ये काफ़ी लोगों का सपना था कि राम मंदिर बने करके, और काफ़ी सालों का संघर्ष है.
बने.
आप तो जानते हो, हम तो अभी की पीढ़ी है, तो इसमें दो दो तीन तीन पीढ़ी चली गई और वो सपना आज पूरा हो रहा है.
हाँ, बराबर. हो रहा है.
तो इसी माध्यम से आप राम जी को अभी Ayodhya तो आप जा नहीं सकते, तो जो लोग नहीं जा सकते उनके लिए हमने ये अक्षता लाई हुई है, जो आपके भगवान के पास रखना है, इनका पूजन करना है और श्री राम जी के गुण गाने.
नहीं. हाँ.
तो मम्मी ये आपके हवाले करो.
हाँ.
जय श्रीराम.
जय श्रीराम. सगळ्यांनी यायचं बरं का.
काकी, या Ayodhya च्या पूजित अक्षता आहेत.
हा.
येणाऱ्या 22 तारखेला आपल्या भारताचं आणि आपल्या हिंदुस्थानचं श्रद्धास्थान प्रभू रामचंद्र यांचं भव्य दिव्य असं मंदिर Ayodhya मध्ये स्थापन होतं आणि प्रभू रामचंद्र 22 तारखेला आसनावरती विराजमान होणार आहेत.
हा.
तुम्ही आणि आम्ही समजा जाऊ शकत नाही, परंतु Ayodhya वरून ह्या पूजित अक्षता आल्या आहेत. त्या अक्षता आपण 22 तारखेला आपल्या मंदिरामध्ये भगवंताच्या चरणी अर्पण करा आणि जो 22 जानेवारीचा उत्सव आहे तो दिवाळी आपल्या साजरी करायची. आपल्या घराभोवती रांगोळ्या काढा, पणत्या लावा, कंदील लावा, गुढी उभी करा आणि प्रभू रामचंद्राचं स्वागत. 14 वर्षानंतर जेव्हा प्रभू रामचंद्र Ayodhya त आले होते तेव्हा अयोध्यावासियांनी दिवाळी साजरी केली होती, गुढ्या उभ्या केल्या होत्या आणि 500 वर्षानंतर आज प्रभू रामचंद्र पुन्हा एकदा Ayodhya त विराजमान होणार आहेत. तर आपण सर्वांनी मिळून प्रभू रामचंद्रांचं स्वागत जोरात करूया आणि तुम्ही आणि आम्ही ही दिवाळी साजरी करूया. ठीक आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
दिवाळी साजरी करायची आहे. 22 तारखेला येणाऱ्या रांगोळी काढायची आहे, दिवे लावायचे आहेत, कंदील लावा, तोरणं लावा, गुढी उभी करा आणि प्रभू रामचंद्र Ayodhya त आसनावरती विराजमान झाले की आपण पण सुद्धा या अक्षता आपल्या देवात व्हायच्या आहेत आणि देवाचं स्वागत करायचं आहे.
ह्या 22 तारीख.
हो, या 22 तारखेला. आजी या Ayodhya वरून पूजित अक्षता आल्या आहेत. येणाऱ्या 22 जानेवारीला आपल्या अखंड हिंदुस्थानचं स्वप्न म्हणजे प्रभू रामचंद्र हे Ayodhya त आसनावरती विराजमान होणार आहेत आणि त्या दिवशी आपण सर्वांनी मिळून आपल्या घरी दिवाळी साजरी करायची आहे, रांगोळ्या काढायच्या आहेत, पणत्या लावायच्या आहेत, गुढ्या उभ्या करायच्या आहेत, कंदील लावायचे, तोरणं लावायचे आहेत आणि अशा पद्धतीने प्रभू रामचंद्र आसनावरती विराजमान झाले की आपण ह्या आपल्या अक्षता आपल्या देवाला व्हायच्या आहेत आणि प्रभू रामाचं स्वागत आपण आनंदाने आणि समाधानाने आणि दिवाळी साजरी करून करायचं आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम. उठलात ना थोडं बाहेर. ज्या राम मंदिरावरून अक्षता आल्या आहेत पूजन करून, ज्या आपल्याला 22 तारखेला जेव्हा मंदिराचं उद्घाटन होईल आणि आपल्याला परस्पर तिकडे जाता येणार नाही आता, त्यामुळे आपण आपल्या ज्या घरचा देव असेल त्या देवाजवळ ठेवून त्याला पूजन करायचं आणि तसंच घरी रांगोळी काढून हा जो सण आहे सणासारखा साजरा करायचा 22 तारखेचा. जय श्रीराम.
अक्षता है, राम मंदिर के वहाँ से आया हुआ है, तो 22 तारीख को चलना नहीं है, वहाँ तक तो अपन जा नहीं सकते, तो यहाँ पे ही करो, दिवाली साजरी करा इथे.
अच्छा अच्छा. हाँ, चलना है. हाँ, तो फिर क्या कर, हाँ ठीक है. अच्छा.
ये जो आपको अक्षता दिया है ना, वो भगवान के पास रखो, ये वहाँ से पूजित होके आया हुआ है.
हाँ हाँ. हाँ, अच्छा ठीक है.
तो हाँ, तो वो 22 तारीख को अपन तो जा नहीं सकेंगे, तो इसके लिए पूजन घर में करना है भगवान का और उसी तरह से उसको दिवाली साजरा करना है.
हाँ, वो बात सही है. ठीक है. हाँ हाँ, करेंगे. ठीक है.
રામ મંદિરના ત્યાંથી આવ્યું છે, અક્ષતા આવ્યું છે, જે 22 તારીખે આપણા ઘરમાં જે હોય ને ત્યાં આગળ પૂજા કરવાની, ઠીક છે?
चलो हेलो, जय श्री राम.
जय श्री. येणाऱ्या 22 जानेवारीला आपल्या अखंड हिंदुस्थानचं स्वप्न म्हणजे आपल्या सर्वांचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्र हे Ayodhya मध्ये विराजमान होणार आहेत आसनावरती. ज्या दिवशी 22 तारखेला प्रभू रामचंद्र आसनावरती विराजमान होतील त्या दिवशी आपल्या घरात आपण दिवाळी साजरी करायची आहे, रांगोळ्या काढायच्या आहेत, पणत्या लावायच्या आहेत, कंदील लावायचा आहे, तोरणं लावायची आहेत, गुढी उभी करायची आहे आणि प्रभू रामचंद्रांचं जसं स्वागत Ayodhya मध्ये 14 वर्षाचा वनवास जेव्हा भोगून रामचंद्र Ayodhya मध्ये आले होते आणि अयोध्येवासियांनी स्वागत केलं होतं, परंतु आज 500 वर्षानंतर आज प्रभू रामचंद्र Ayodhya त विराजमान होणार आहेत. तर आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे की आपल्या देवाचं, आपल्या रामाचं स्वागत मोठ्या आनंदाने आणि दिवाळी साजरी करून आपण सर्वांनी केलं पाहिजे. म्हणून हे अक्षत पूजित अक्षत आहेत, त्या Ayodhya वरून आल्या आहेत, त्या आपण 22 तारखेला आपल्या देवाला ठेवून देवाला वाहा.
जय श्री राम.
जय श्रीराम.
जय श्री राम.
जय श्रीराम.
बोलायला सांगा.
अयोध्येवरून ह्या अक्षता आलेल्या आहेत पूजन करून, तर त्या तुमच्या देवाजवळ ठेवायच्या आहेत आणि 22 तारखेला जे रामाचं मंदिराचं उद्घाटन होणार आहे तो सण म्हणून साजरा करायचा आपल्या घरी.
हो, नक्की.
तर तमाम हिंदू बांधवांना ही विनंती आहे की हा जो रामाचं मंदिर आहे जे एवढ्या संघर्षानंतर उभं राहिलं आहे, तर त्याचा हा सण म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
नमस्कार, जय श्री राम. हम लोग ये जो अक्षता है इसमें ये पूजित अक्षता Ayodhya से आई हुई है, क्योंकि हम लोग कुछ कारणवश सारे के सारे लोग तो जा नहीं सकेंगे, तो जो Ayodhya नहीं जा रहे उन लोगों के लिए ये अक्षता अपने भगवान के पास रखिए, उनका पूजन करना है 22 तारीख को, जब तमाम हिंदू वासियों का जो सपना है पूरा होने जा रहा है, Ayodhya में अपना मंदिर बन रहा है इतना संघर्ष के बाद, तो वो मंदिर जब बनेगा, उनका उद्घाटन है उस दिन, तो रामलला जब बैठेंगे वहाँ पे विराजमान होंगे, रामलला का खुद का वो अभी तक उनके पास घर नहीं था, उनका खुद का घर है वो। तो वो जब Ayodhya में आए थे वनवास से, तब जो खुशी हम लोग ने जाहिर की थी वैसे ही खुशी अपने को जाहिर करनी है, रंगोली निकालनी है, पूजा करनी है, तो काफ़ी चीज़ें जो करनी है आपको इसमें सारे लिखा हुआ है। तो जय श्री राम, आप ये कीजिए. धन्यवाद.
येणाऱ्या 22 जानेवारीला आपल्या अखंड भारताचं श्रद्धास्थान आणि आपलं आराध्य दैवत प्रभू रामचंद्र हे अयोध्येमध्ये आपल्या मंदिरामध्ये आणि आपल्या आसनामध्ये विराजमान होणार आहेत आणि त्याचा औचित्याने या अयोध्येवरून पूजित अक्षता आल्या आहेत. या अक्षता आपल्याला देवाऱ्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि 22 तारखेला जेव्हा प्रभू रामचंद्र आसनावरती विराजमान होतील तेव्हा आपल्या घराच्या बाहेर रांगोळी काढायची आहे, पणत्या लावायच्या आहेत, दिवे लावायचे आहेत, कंदील लावा, गुढी उभी करा आणि हा दिवाळीसारखाच सण आपल्याला साजरा करायचा आहे. 14 वर्षाचा वनवास भोगल्यानंतर जेव्हा प्रभू रामचंद्र अयोध्येत आले होते तेव्हा अयोध्येवासियांनी गुढ्या उभ्या करून दिवाळी साजरी केली होती. त्याचंच औचित्याने आज 500 वर्षानंतर प्रभू रामचंद्र पुन्हा आपल्या मंदिरामध्ये विराजमान होणार आहेत. तर आपण सर्वांनी, तुम्ही आम्ही मिळून हा उत्सव दिवाळीसारखा साजरा करूया.
बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आने वाले 22 तारीख को प्रभु रामचंद्र Ayodhya में विराजमान होने वाले हैं. उस दिन दिवाली इधर मनानी है. सब अपने लोग है, सबको बोलना कि दिवाली मनाओ.
इधर पूरा लाइटिंग हाँ, इधर
प्रभु रामचंद्र का स्वागत करना है अपने को. बोलो एक बार जय श्री राम.
जय श्री राम.
जय श्री राम.
22 तारीख को दुकान के बाहर लाइटिंग.
22 तारीख को दिवाली मनाने का अपने को.
दिवाली मनाने का अंकल. हाँ?
एकदम फुल रामलला का स्वागत करने का है.
जय श्री राम.
ये
22 तारीख को सब सजाना है, दिवाली करना है. हाँ?
बोलने की जरूरत नहीं पड़ेगी, हिंदू है हम लोग, बोलने की जरूरत नहीं है. हाँ.
उस दिन इधर एक भी गाड़ी मत लगाना, सिर्फ दिवाली साजरा करना है.
चल एक बार जोर से बोलते हैं जय श्री राम.
जय श्री राम.
Ayodhya में अपना हिंदुओं का इतना संघर्ष के बाद रामलला का खुद का घर यानी मंदिर का उद्घाटन है. उस दिन ये अक्षता पूजित वहां से आई हुई है. ये अपने भगवान के पास, ये अपने गले में रख दो.
आपकी क्या भावना है? आपकी भावना क्या है?
जय श्री राम.
जय जय श्री राम.
जय श्री राम.
आप क्या करोगे 22 तारीख को?
क्या करेंगे, घर में दिया जलाएंगे, भगवान
यहाँ पे अंकल रुको,
यस यस यस, बरोबर.
पूजा करेंगे और क्या.
चल चल,
जय जय श्री राम.
दुकान के उधर भी करना है.
जय श्री राम, जय श्री राम.
हाँ हाँ, उधर भी करेंगे.
जय श्री राम.
जय श्री राम.
22 तारीख को,
दिवाली साजरा करना.
पहली तारीख, 22 तारीख को
22 तारीख को Ayodhya में मंदिर का उद्घाटन है.
हाँ जी,
रामलला को उनके हक का घर मिल रहा है.
हाँ बराबर है.
इस खुशी में अपने घर में ये जो अक्षता है वहाँ से पूजित आई हुई है, तो अपने घर में रखो भगवान के पास.
हाँ हाँ
और रामलला का 22 तारीख को अपने को दिवाली मनाने का.
ठीक है.
हाँ, जय जय श्री राम.
दिवाली, दिवाली से, दिवाली से बढ़िया. जय श्री राम.
अंकल, अंकल, Ram mandir में हमारे प्रभु रामचंद्र विराजमान होने जा रहे हैं, तो आपकी क्या भावना है?
हाँ जाओ, जरूर जाओ, हम तो बोलते हैं तो
नहीं,
अरे सब लोग वहाँ पे नहीं पहुंच
आप क्या करेंगे?
आप क्या करोगे?
सकते हैं, तो आप क्या करोगे?
इधर ही करेंगे ना अच्छी तरह से.
क्या करोगे?
ये राम भगवान का रामधुन हमारा बिल्डिंग में है पूरा, ये गौरव प्लाजा में, गौरव परिवार है ना हमारा,
हाँ हाँ
हाँ,
हाँ.
उधर ही रामधुन रखा है हमने.
बराबर, रामधुन का प्रोग्राम रखा है.
रामधुन का पूरा बिल्डिंग सजा हुआ है.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात.
जाने वाली 22 तारीख को प्रभु रामचंद्र Ayodhya में अपने घर में, अपने मंदिर में 500 साल बाद विराजमान होने जा रहे हैं. जब प्रभु रामचंद्र 14 साल का वनवास भोग के जब Ayodhya आए थे, तब Ayodhya वासियों ने अपने घर घर में दिवाली की थी, प्रभु रामचंद्र का स्वागत किया था. अब इस बार तो प्रभु रामचंद्र 500 साल के बाद अपने घर में अपने आसन पे विराजमान होने जा रहे हैं. तो हमारा कर्तव्य है कि हम प्रभु रामचंद्र का, प्रभु का स्वागत करें, हमारे घर के बाहर दिवाली मनाए, रंगोली निकाले, दिए जलाए, कंदील लगाए, गुड़ी खड़े कीजिए, कुछ भी कीजिए, पर प्रभु रामचंद्र का स्वागत आनंद से और दिवाली जोर धूमधाम से कीजिए.
धूमधाम से करेंगे. और 22 तारीख के दिन ये पूरा रोड को
जय श्री राम,
जय जय श्री राम.
जय श्री राम.
जय श्री. नमस्कार मित्रांनो, घरोघरी जाऊन, दुकानात जाऊन, शॉपमध्ये जाऊन आम्ही ज्या अक्षता वाटल्या, ज्या पूजित अक्षता आहेत, त्याचा जो आनंद आहे तो शब्दात मांडता येणार नाही. एक वेगळाच आनंद आहे. त्याची जी विभूती आहे ती मलाही आली आहे आणि राणेसाहेब त्यांचे विचार मांडतीलच. तर एकंदरीत कसं वाटलं तुम्हाला हे अक्षता वाटून वगैरे?
खूपच चांगला वाटला.
राणे, कसं वाटलं तुला हे?
खरोखर आम्ही धन्य आहोत किंवा आमचा जन्म हा फलित निघाला, कारण की याची देही याची डोळा या जन्मात हे पुण्य आमच्या पदरात पडत आहे की प्रभू रामचंद्राचं भव्य दिव्य स्वागत आणि मंदिरामध्ये प्रभू रामचंद्र विराजमान होणार आहेत 22 तारखेला, हे आपण सर्व पाहणार आहोत. खरोखर या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून आज हे पुण्य आम्हाला मिळते असं आमची तरी भावना आहे. खरोखरच हे अक्षता वाटण्याचं काम आमच्या नशिबी आलं. आम्ही प्रभू रामचंद्राचे मनापासून आणि आयुष्यभर ऋणी आहोत. जय श्रीराम.
जय श्री राम.
जय श्रीराम. मला एवढं म्हणायचं आहे, आपल्याला फिजिकली म्हणजे तिथे जाता आलं नाही, परस्पर जाता आलं नाही, पण त्या ह्या धर्माच्या कामाचं आपण कुठेतरी छोटासा खारीचा का होईना वाटा उचलला आहे, यातच मला खूप अभिमान वाटतोय.
तर राणेसाहेब, पुन्हा एकदा जोराने आपण आपल्या भावना व्यक्त करा. जय श्रीराम.
जय श्रीराम. आणि या निमित्ताने मला एकच सांगायचं आहे, जेव्हा रामसेतू बनत होता, रामसेतू जेव्हा कार्य सुरू होतं आणि वानरसेना आपल्या हाताने मोठे मोठे दगड, या दगडावरती प्रभू रामाचं नाव लिहून ते टाकत होते आणि ते दगड तरत होते पाण्यावरती. आणि अशा वेळी एक खारुताई आपल्या चिमुरड्या हातातून, चिमुकल्या हातातून थोडी थोडी माती घेऊन जात होती. आणि ती माती घेऊन जात असताना एका वानरसेनातून एका ज्येष्ठांनी पाहिलं आणि विचारलं, अगं खारुताई, तुझ्या या एवढुशाच्याने काय होणार आहे? तर त्या खारुताईने सांगितलं की जेव्हा कधी इतिहासात ह्याची नोंद होईल, या सेतूची नोंद होईल, तेव्हा म्हटलं जाईल की खारुताईचा वाटा जो म्हटला जातो तो खारुताईचा वाटा त्या भूमिकेतून निर्माण झाला. आणि आज आमचं समाधान आहे, आम्ही आज इथे Ayodhya त नसून आम्ही आज मुंबईमध्ये, आमच्या कांदिवलीमध्ये आणि आमच्या चारकोपमध्ये या Ayodhya च्या पूजित अक्षता वाटतो आहे. आणि हे खारीचं कार्य आमच्या नशिबी आलं. जे विनोद भाऊ, मी आणि मनीष, आम्ही खरोखरच पुण्यवान आहोत.
धन्यवाद, पुन्हा धन्यवाद, बाय.
धन्यवाद.